राणाजींना तशी मुलं नको होती. ते इतके ओव्हर पॉझेसिव्ह आहेत मुलांच्या बाबतीत. बरं आहे तुम्हाला मुलगी नाही आहे, नाहीतर तिला बाहेर पडूच दिलं नसतं.
हं, ते जास्त असतं.
सर्कस जिथे जिथे जायची तिथे जाऊन आम्ही शूट करायचो.
ओह! कसं?
पुणं, अ, रत्नागिरी, म्हापसा, सातारा. त्या काळात थिएटर किंवा सिरियल्समध्ये तो खूप खुश होता, पण त्यांच्या आई ज्या आहेत त्यांना खूप अ, वाटायचं चित्रपटांमध्ये पण काम करावं. दिल आशना है त्यांनी साईन केलं होतं तेव्हा अरे ते विश्व काहीतरी वेगळंच आहे. त्या विश्वाचा तो आता बादशाह झालाय.
बादशाह.
सैलाबच्या शिवानीच्या बाबतीत मला रागच यायचा तिचा. ती भूमिका करताना मला खूप त्रास झाला. कोरा कागज त्याला खूप कर्स करायचे लोक, माहिती ना, की अरे इतनी अच्छी पत्नी को छोड दिया.
त्याच्यासोबत काम. हं.
आणि त्यावेळेला अर्थात इंटरनेट वगैरेचा काळच नव्हता.
कमी, कमी. हां, नव्हतंच.
त्या काळाची ही एक गरज सुरभीनी पूर्ण केली.
गरज. हं.
एक स्टॉकर होता माझा, आपल्या रक्ताचं पत्र मला कधीही स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. हे काहीतरी वेड्यासारखं वेड आहे. मुलं मुली ना आपले घर सोडून वगैरे माझ्या घरी यायचे. शिवाजी पार्क पोलीस स्टेशनच्या लोकांना खूप अ, सवय झाली होती, प्लीज त्यांना परत घरी पोचवा. रिजेक्शनच, कारण माझे ऑडिशन इतके वाईट होते. सिद्धार्थजींनी पण ती ऑडिशन पाहिली तर गीता म्हणाली की नाही बघ ती किती चांगली हसतीये. वाईट ऑडिशन मधून मला सुरभी मिळाली.
ओह वॉव!
जेव्हा त्यांनी त्याचं नाव ठेवलं अभिनय, तेव्हा तो म्हणायचा की आता सगळे म्हणतील लक्षाचा अभिनय उत्तम आहे, लक्षाचा अभिनय उत्कृष्ट आहे.
हं.
ते तो आता पूर्ण करतोय लक्षाचं स्वप्न. माझ्या बाबांना खूप भेटायची इच्छा होते अनेकदा, पण वेळ कमी घाल घालवला मी त्यांच्याबरोबर.